सामान्यतः पाच तत्वांना पंचशील म्हणून संबोधले जाते. पंचशील हे पाच नियम आहेत, पाच गुण आहेत. बुद्धाने सामान्य माणसाकरिता आपल्या शरीरावर नियंत्रण ठेवण्यासाठी व शाब्दिक कृती नियंत्रित करण्यासाठी, त्यापासून परावृत्त होण्यासाठी, बोलणे व जे हानिकारक आहे त्यापासून परावृत्त होण्याकरिता हे पाच गुण सांगितलेले आहेत. एक, प्राणीमात्राची हत्या न करणे किंवा त्यांना इजा न करणे, अलिप्त राहणे. दोन, चोरी करण्यापासून अलिप्त राहणे. तीन, मिथ्याचारापासून अलिप्त राहणे. चार, खोटे तथा मिथ्य बोलण्यापासून अलिप्त राहणे. पाच, मद्यपान करण्यापासून अलिप्त राहणे. वरील पाच ही गुण महत्त्वाचे आहेत. आपण त्यांना नाकारू शकत नाही. जर नाकारले तर त्यापासून मानवाचे नुकसान आहे. व्यक्तीने मन व शरीरावर संयम ठेवून हे पाचही गुण आत्मसात केले तर ती व्यक्ती शीलवान होय. शीलग्रहण प्राप्तीसाठी पायऱ्या. शीलग्रहणाच्या दोन पद्धती आहेत. ज्या ठिकाणी भिक्खू नाहीत तेथे पाच शिलाचा उच्चार व्यक्तीनेच करावयाचा असतो. दुसरी पद्धती अशी की व्यक्तीने भिक्खूंसमोर नम्रपणे बसावे व हात जोडून भिक्खूंना शील देण्यासाठी विनंती करावी. ओकास वंदामि भन्ते, ओकास द्वारतयेन कते सब्ब अपराधं खमतु मे भन्ते, ओकास अहं भन्ते तिसरणेन सह पंचशीलधम्मे याचामि, अनुगाहे कर्ता शीले देशमे भन्ते. द्वितीयंपि ओकास अहं भन्ते तिसरणेन सह पंचशीलधम्मं याचामि, अनुगाहं कत्वा शीलं देद्यमे भन्ते. तृतीयांपि ओकास अहं भन्ते तिसरणेन सह पंचशीलधम्मं याचामि, अनुज्ञाहं कत्वा शीलं देयमे भन्ते. नंतर भंते खालील ओळी तीन वेळा म्हणतील. नमो तस्स भगवंतो अरहतो सम्मा सम्म बुद्धस्स. आपण त्यांच्या मागे म्हणावे. त्रिशरण ग्रहणानंतर खालील ओळी भंते म्हणतील. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. भंते खालील ओळी उच्चारतील. तिसरणागमनम आम भन्ते, यानंतर मुख्य व महत्त्वाचा भाग, तो आपण भंतेनंतर काळजीपूर्वक उच्चारावयाचा आहे. एकानंतर एक ओळी म्हणावयाच्या आहेत. पंचशील. पाणातिपाता वेरमणी शिक्षापदं समाधियामी. अदिन्नादाना वेरमणी शिक्षापदं समाधियामी. कामेसु मिच्छाचारा वेरमणी शिक्षापदं समाधियामी. मुसावादा वेरमणी शिक्षापदं समाधियामी. सुरामेरय मज्जपमादट्ठाणा वेरमणी शिक्षापदं समाधियामी. साधू साधू साधू. तीन वेळा म्हणावे, तीन वेळा वंदन करावे. भंतेसमोर शील ग्रहण करण्याची प्रक्रिया इथे पूर्ण होत आहे. शीलाचे पालन जेवढे अधिक तेवढा अधिक आनंद मिळतो. शील ग्रहण करणे चांगले का मानले जाते? एक, त्यामुळे व्यक्ती सुखी जीवनाकडे वाटचाल करतो. दोन, तो दुसऱ्याचा द्वेष करीत नाही. तीन, शील ग्रहण करणारी व्यक्ती पूर्णत्व प्राप्त केलेली असते. चार, तो सर्वांचा चांगला मित्र असतो. शील ग्रहण न केल्यामुळे कोणते परिणाम होतील? एक, व्यक्ती क्रूर बनतो. दोन, व्यक्ती गुन्हेगारी प्रवृत्तीचा होऊ शकतो. तीन, कोणी त्याच्यावर प्रेम करणार नाही, त्याच्याशी एकनिष्ठ राहणार नाही. चार, तो दुसऱ्यांना व स्वतःशी क्लेशदायी असेल. पाच, चांगल्या सुज्ञ व्यक्ती त्याच्याशी मैत्री करणार नाहीत. शिलाची उपासना कशी करावी? प्रारंभिक काही महत्त्वाच्या पायऱ्या शीलग्रहणासाठी उपयोगी आहेत. एक, एकावेळी सर्व शिलाची उपासना जर शक्य नसेल तर क्रमाक्रमाने पाच शिलाची उपासना वाढवावी. दोन, जर दररोज पंचशील ग्रहण करणे शक्य नसेल तर आठवड्यातून एक दिवस निवडावा व त्या दिवशी नियमित शीलग्रहण करावे किंवा आपला जन्मदिवस निवडावा. सामान्यतः जगातील सर्व बौद्ध पाचे शिलाचे पालन करतात, त्यामुळे त्यांच्या कुटुंबातील सर्व व्यक्ती सुखी व समाधानी असतात. प्रत्येक कुटुंब जर सुखी व समाधानी असेल तर तो समाज सुखी व समाधानी होईल. समाज सुखी झाला तर सर्व जग सुखी होईल. नमो बुद्धाय. साधू साधू साधू.